नमस्कार मंडळी, मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे हे काल पुन्हा एकदा बिथरले. काल त्यांच्या विरोधात एक अजामीनपात्र अटक वॉरंट निघालं. हे अटक वॉरंट पुण्यातील एका न्यायदंडाधिकारी कोर्टाने काढलेलं आहे. ते प्रकरण असं आहे की जरांगे यांच्यावर एका नाट्य निर्मात्याने आपल्याला फसवल्याचा आरोप केलेला आणि ते प्रकरण पुण्यातल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांच्या कोर्टात आहे. या खटल्याला जरांगे काही उपस्थित राहत नव्हते आणि त्यामुळे कोर्टाने त्यांच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट काढलं. हे अटक वॉरंट निघाल्यावर तातडीने जरांगे यांनी आपलं उपोषण सोडलं आणि आता 13 तारखेनंतर ते पुन्हा उपोषणाला बसणार आहेत. पण मित्रांनो, आपण उपोषण का सोडलं याचं कारण त्यांनी दिलेलं नाहीये आणि त्यामुळे अशी शंका आहे की हे अजामीनपात्र अटक वॉरंट पुण्यातल्या कोर्टाने काढल्यानंतर जरांगेंनी माघार घेतलेली आहे. पण ही माघार घेताना नेहमीप्रमाणे जरांगे हे भाजपच्या विरोधात बोलले, देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलले. जरांगे म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांचा मला तुरुंगात टाकण्याचा कट आहे. जर मला त्यांनी तुरुंगात टाकलं तर भाजपला सत्तेत येऊ देऊ नका, भाजपला एकही सीट आली नाही पाहिजे. हे मनोज जरांगे यांनी उपोषण सोडल्यानंतर सांगितलं. खरं म्हणजे हे प्रकरण एका नाट्य निर्मात्याचं प्रकरण आहे आणि त्याची फसवणूक जरांगे यांनी केली असा आरोप आहे. यात दुरान्वयेही भाजपचा कुठेही संबंध नाहीये, पण जरांगेंनी ही संधी देखील सोडली नाही भाजपवर टीका करण्याची किंवा भाजपला लक्ष्य करण्याची. आणि त्यांनी यावेळेस सरळ सांगून टाकलं की भाजपच्या विरोधात तुम्ही मतदान करा. आतापर्यंत जरांगे यांच्या पोटात हे सगळं दडलेलं होतं, अखेरीस ते ओठावर आलं आणि जरांगे बोलून गेले की भाजपला एकही सीट मिळणार नाही असं तुम्ही मतदान करा. इतके महिने तेच तर अनेक जण सांगत होते की जरांगे हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत नाहीयेत, तो फक्त एक पार्ट झाला त्यांचा, ते निमित्त झालं, पण जरांगेंचं आंदोलन हे खरं म्हणजे भाजप विरोधी आंदोलन आहे. आणि जरांगे नेहमी त्याचा इन्कार करत होते, पण भाजपवर सातत्याने टीका करत होते. त्यातही भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी लक्ष्य केलं होतं.
जरांगेंचे अनेक सहकारी यांनी सांगितलं की जरांगे हे जे आंदोलन करतायत त्याला शरद पवार यांची फूस आहे. आणि त्यानंतर जरांगे यांच्या आंदोलनाकडे बघण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन बदलला, कारण जरांगे कुठलाही तोडगा काढायला तयार नाहीयेत. मी ज्या मागण्या करणार त्या सगळ्या मागण्या सरकारने पास कराव्यात, संमत कराव्यात, असं जरांगेंचं म्हणणं आहे. खरं म्हणजे आंदोलनाच्या वेळेस असं काही होत नाही. दोन पावलं आपण माघार घ्यायची असते, दोन पावलं सरकार माघार घेत असते आणि मग त्यातून सुवर्णमध्य साधून आपल्याला अपेक्षित ते पदरात पाडून घ्यायचं असतं. यामध्ये अहम भावना नसावी आणि ज्या ज्या वेळेस आंदोलनामध्ये अहम भावना आली त्या त्या वेळेस ते आंदोलन यशस्वी ठरलेलं नाही हे इतिहास सांगतो. जरांगेंच्या बाबतीतही काही वेगळं झालेलं नाहीये, कारण जरांगेंनी आंदोलन केलं हे मराठा समाजासाठी, पण त्यांचा अहमभाव अगदी पहिल्या दिवसापासून होता. मी मिळवून देतो, मी करून देतो हे जरांगे वारंवार सांगत होते आणि आजही तेच ते सांगतायत. आणि त्यामुळे जरांगेंचं आंदोलन हे कुठल्या दिशेने जातंय हे आपण टाळू शकत होतो आणि नेमकं त्याच दिशेने जरांगेंचं आंदोलन गेलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जरांगेंना खरंच मराठा समाजाबद्दल किंवा त्या समाजाला फक्त स्थैर्य मिळावं, त्यांचा उत्कर्ष विकास व्हावा यासाठी आंदोलन करायचं होतं, तर त्यांनी कुठेतरी थांबायला पाहिजे होतं, कुठेतरी सुवर्णमध्य साधायला पाहिजे होता. पण जसं त्यांचे सहकारी बोलतात की जरांगेंनाच्या आंदोलनाला शरद पवारांची फूस आहे आणि जर पवारांची फूस असेल तर पवार हे आंदोलन त्यांची सत्ता येईपर्यंत थांबू देणार नाही, एवढं सत्य आहे. आणि जरांगे हे नेमके त्या दिशेने वाटचाल करतायत, ते थांबायला तयार नाहीयेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी आपल्या आंदोलनाला जोर दिला. आता विधानसभा निवडणूक आहे, त्याच्या वेळेस त्यांचं आंदोलन जोरात सुरू आहे. पण हे सगळं करत असताना आपण जे करतोय किंवा ज्या कमवण्यासाठी हे आंदोलन करतोय ते मात्र आपल्या हातून निसटून चाललंय का याचं जरांगेंना अजिबात भान नाहीये. भाजपवर टीका करताना मराठा समाजाचा आरक्षण हा मुद्दा कुठल्या कुठे बाजूला होतोय. आजही ते म्हणाले की भाजपचा एकही सीट निवडून येईल असं काही करू नका, त्यांना पाडा.
हे सरळ सरळ राजकीय स्टेटमेंट आहे. आणि अशा प्रकारे जर आंदोलन राजकीय आंदोलनच करायचं होतं तर माझा एक प्रश्न आहे की जरांगेंनी मराठा समाजाला, गोरगरीब मराठा समाजाला वेठीस का धरलं? का वेठीस धरलं? मंडळी, मला माझ्या गावचा एक किस्सा आठवला. आमच्या गावात एक सद्गृहस्थ होते आणि ते सद्गृहस्थ नेहमी सांगायचे की गावात रस्ते इले मी आडलय, गावात एसटी इली मी आडलय, गावात पाणी इला मी आडलय. एक दिवशी ते सद्गृहस्थ देवळाकडे बसले होते आणि अचानक तिथे नसबंदी कार्यक्रम राबवणारे काही व्यक्ती आले आणि त्याबरोबर गावात एकच हल्लकल्लोळ झाला. या सद्गृहस्थांना माहित नाही की नसबंदी म्हणजे नेमकं काय असतं. त्यांनी नेहमीप्रमाणे गावात जाऊन बडाई मारली, नसबंदीवाले इलियत मी आडलंय. त्याबरोबर गावकऱ्यांनी त्यांना खूप चोप दिला. जरांगेंची वाटचाल त्या सद्गृहस्थांच्या दिशेने तर होत नाही ना? पुण्यातली केस, नाटक निर्माता त्याची फसवणूक, त्यांनी टाकलेली केस, जरांगे त्या केसला गेले नाहीत म्हणून न्यायाधीशांनी काढलेलं अटक वॉरंट, यात दुरान्वयी भाजपचा किंवा देवेंद्र फडणवीस यांचा संबंध नाहीये. पण तरीही जरांगे तो संबंध तिथे लावू पाहत आहेत. आणि यात खरं म्हणजे जरांगे हे तोंडघशी पडलेले आहेत. आज जरांगेंनी सांगून टाकलं की भाजपला मतदान करू नका. यातूनच स्पष्ट होतं की जरांगेंचं हे आंदोलन हे भाजपच्या विरोधातलं आंदोलन आहे आणि ते आंदोलन सुरू ठेवण्यासाठी त्यांना कोणी कोणी मदत केलेली आहे किंवा कशा प्रकारे त्यांना मदत झालेली आहे हे आता लपून राहिलेलं नाहीये. पण मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओत तेच सांगत असतो की जरांगे आज आंदोलन करतायत, उपोषण करतायत, ते त्यांची तब्येत खालावते, त्यानंतर डॉक्टर येतात, त्यांना सलाईन लावतात, पुन्हा ते ताजेतवाने होतात आणि पुन्हा आंदोलन करतात. म्हणजे नेमकं काय करतात तर भाजपला, देवेंद्र फडणवीस यांना शिवीगाळ करतात. आता तर त्यांच्या शिवीगाळीच्या यादीमध्ये दरेकर आणि प्रसाद लाड देखील सहभागी झाले.
पण या शिवीगाळीमुळे मूळ हेतू आंदोलनाचा तो साध्य होणार आहे का, याचा जरांगे यांनी विचार करायला हवा. आणि त्याही पेक्षा आपल्या बरोबर गोरगरीब मराठा आलेला आहे आणि हा मराठा एका आशेने आलेला आहे, त्याची आशा कुठेतरी धुळीस मिळणार नाही याची काळजी जरांगे यांनी घ्यायला हवी आहे. पण जरांगे ते ती काळजी घेत आहेत असं मी आता अजिबात म्हणणार नाही, कारण आजच्या वक्तव्याने त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की हो, माझं आंदोलन हे फक्त आणि फक्त भाजपच्या विरोधात, देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आहे. आणि इथे मित्रांनो आंदोलन फसलंय. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.